नमस्कार, मी सौ भारती निंबा भारंबे, राहणार वाल्हेकरवाडीला आणि स्वप्ननगरी हाऊसिंग सोसायटीमध्ये माझी साई लीला नावाची बिल्डिंग आहे. चौथ्या मजल्यावर दुपारी, रविवारी दुपारी 2 वाजता 4-5 गुंडखोर आले आणि त्यांनी घुसखोरीपणा केला. आमच्या राहत्या घरात घुसून आम्हाला बाहेर फेकलं आणि त्यांनी घुसखोरी केली, मारामारी केली. 17 ते 20 लोकं त्यानं महिला बायका आणल्या होत्या. त्या बायकांनी पण मला मारलं आणि बाहेर टाकलं. मग मी अर्जंट कॉल केला 112ला. 112वाले आले, त्यांनी मला विचारलं काय झालं काय नाही, तेवढं फक्त बघितलं आणि मला पोलीस चौकीला दुपारी 3 वाजता त्यांच्या गाडीत बसवून घेऊन गेले.
जे 112ला तुम्ही कॉल केल्यानंतर पोलीस तुम्हाला घेऊन गेले, त्यांना घेऊन न जाता पोलीस तुम्हाला घेऊन गेला असं म्हणणं आहे तुमचं.
आणि हो, मला घेऊन गेले. हो, तर मला घेऊन गेले पोलिसांच्या गाडीत आणि मला रात्री 10 वाजेपर्यंत तिथं बसवून ठेवलं.
बरं,
पण मी 5-6 वाजता त्या मॅडमला विचारलं, मॅडम ज्यांनी घुसखोरी केली आहे ते तर सामान भरत आहे फ्लॅटमध्ये आणि तुम्ही आम्हाला इथं बसवून ठेवलं आहे न्याय द्यायच्या ऐवजी. त्या म्हणल्या नाही नाही, तुम्ही काही काळजी करू नका, तुमचं बरोबर आम्ही करून देऊ. 7 वाजता त्या लोकांना पण नोटीस दिली. विजय नारायण जावळे याला नोटीस दिली माझ्यासमोर, मला पण नोटीस दिली, पण त्या नोटीसचा काही उपयोग झाला नाही. कारण जावळे बाहेर आल्यावर असं सांगतो लोकांना की मी चिंचवड पोलीस चौकी मॅनेज केली आहे, माझ्या सामानाला कोणी हात लावू शकणार नाही. त्याच्यामुळे मला हा पर्याय उचलावा लागला, कारण मागे पण एकदा अशीच घटना घडली होती, तर आम्हाला तेव्हा खूप जड गेलं होतं. पण आता मी गप्प बसणार नाही.
आता तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी अशी आहे की कोर्टात आमची केस चालू आहे, न्यायालयानं जो मला निर्णय दिला त्यात मी उल्लंघन करणार नाही आणि तो मला मान्य राहील, पण पूर्ववत माझे फ्लॅट मला माझ्या ताब्यात मिळावे.
बरं, तुमचं आता तुम्ही जिथं राहताय तर तुमच्या एका फ्लॅटमधले सामान हे केलेलं आहे का अजून कोणी?
हो. नाही, 4 फ्लॅटमध्ये मुलं मुली राहत होते वेगळे वेगळे. त्या मुला मुलींना कॉलेजच्या परीक्षा असताना सुद्धा यांनी बाहेर फेकलं, त्यांचं सामान त्यांना उचलू दिला नाही, घेऊ दिला नाही. आणि ते हे स्वतः लोखंडी पहार वगैरे आणले, कोणत्या संघटनेच्या महिला आणल्या होत्या आणि यांनी घुसखोरीपणा केला. आमच्याकडे फोटो वगैरे सर्व आहे.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.